एका रुपयात मिळणारा पीक विमा योजना आता बंद होण्याची शक्यता आहे. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे एक रुपयातील पीक विमा योजना बंद करण्याची शिफारस करण्यात आली आहे. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीनं ही शिफारस केली आहे. एका अर्जापोटी शेतकऱ्यानं किमान 100 रुपये भरावेत अशाही सूचना समितीनं केल्या आहेत. ओडिशातही एक रुपयात पीक विमा योजना राबवण्यात आली होती, मात्र तिथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यानं ती योजना बंद करण्यात आली. आता महायुती सरकार याबाबत कोणता निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. बीडमध्ये 1,09,264 बोगस अर्ज सापडलेत, तर साताऱ्यात 53,137 असा आकडा आहे. जळगावमध्ये 33,786 बोगस अर्ज प्राप्त झालेत, तर त्यापाठोपाठ परभणीत 21,315 जणांनी बोगस अर्ज भरलेत. सांगलीतही 17,217 शेतकऱ्यांचे बोगस अर्ज आढळले आहेत. एकंदरीतच यामुळे आता एका रुपयाचा जो पीक विमा मिळत होता तो बंद करण्याची शिफारस करण्यात आली आहे. एका अर्जासाठी किमान शेतकऱ्याला 100 रुपये देणं गरजेचं असल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं या संदर्भातला काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास वळूयात पुढच्या बातमीकडे. तर राज्यात गाजत असलेल्या पीक विमा गैरव्यवहारात आता कारवाईचा धडाका सुरू झालाय. पीक विम्यासाठी गेल्या वर्षी खरीप हंगामात दाखल झालेला 4,05,000 बनावट अर्ज रद्द करण्याचा निर्णय कृषी विभागानं घेतलाय. यातले 1 लाखांपेक्षा जास्त अर्ज एकट्या बीड जिल्ह्यातलेत. बोगस पीक विम्याच्या परळी पॅटर्नवरून भाजप आमदार सुरेश धस यांनी सुद्धा आरोप केले होते. 96 महा ई सेवा केंद्रांनी मोठ्या प्रमाणात बनावट अर्ज दाखल केले आणि त्यांच्यावरती फौजदारी कारवाईचे निर्देश देण्यात आले. मात्र कृषी विभागाचे दोषी अधिकारी आणि विमा कंपनीवरील कारवाईबाबत अजून तरी प्रश्नचिन्ह कायमच आहे. आणि यानंतर आता वळूयात टॉप 50 कडे. राज्यभरातील इतरही बातम्या आहेत, त्या सगळ्यांचा आपल्याला वेगवान आढावा घ्यायचा आहे. सैफवरील हल्ला प्रकरणातील आरोपी मोहम्मद शहजादनं भारत बांगलादेश सीमेवरील नदी ओलांडून घुसखोरी केल्याचं तपासात उघड झालंय. भारतात प्रवेश केल्यानंतर तो काही काळ कोलकातामध्ये राहिला. त्यानं कोलकातामधील व्यक्तीच्या नावावरती सिम कार्ड खरेदी केल्याचंही पोलीस तपासात समोर आलं.
अभिनेता सैफ अली खानला आज डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. सैफ अली खानवरती 6 जानेवारीला चाकू हल्ला झाला होता. 16 जानेवारीला चाकू हल्ला झाला होता आणि हल्ल्यानंतर सैफ अली खानवरती लीलावतीत सर्जरी करण्यात आली होती. त्यानंतर तो डॉक्टर्सच्या देखरेखीखाली होता. सैफची प्रकृती चांगली झाल्यानं आज त्याला डिस्चार्ज मिळू शकतो. सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणाच्या तपासाचा वेग आता त्याला आलाय. काल रात्री 11:15 पोलिसांनी सैफवरील हल्ल्याचं सीन हे रिक्रिएट केलाय. आरोपी मोहम्मद शहजादला घटनास्थळी नेऊन पोलिसांनी घटनाक्रम समजून घेतलाय. आधी आरोपीला वांद्रे पोलीस ठाण्यातून वांद्रे रेल्वे स्थानकात आणलं गेलं. त्यानंतर रेल्वे स्थानकातून त्याला सैफच्या घरी नेलं गेलं. पश्चिम रेल्वेच्या वैतरणा स्टेशनवरती रेल्वे ट्रॅकला तडा गेलाय. मुंबईकडे येणाऱ्या अप लाईनवरती रेल्वे ट्रॅकला तडा गेल्यानं लांब पल्ल्याच्या गाड्यांवरती मोठा परिणाम झालाय. मात्र वेळीच घटना लक्षात आल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती मुंबई लेनवरती लोणावळा इथे पुलाचं गर्डर बसवण्याचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे या कामासाठी 22 ते 24 जानेवारी असं 3 दिवस दुपारी 12 ते 3 या वेळेत ब्लॉक घेण्यात येणार आहे. या दरम्यान वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येईल. मुंबईकरांना लवकरच एसी ट्रेन मिळणार आहेत. केंद्रीय मंत्र्यांनी ही माहिती दिली आहे. मुंबईत मोनोरेल, मेट्रो आणि बेस्ट असताना सुद्धा लोकल ट्रेन ही मुंबईची लाईफलाईन आहे. 18 महिन्यांच्या विलंबनानंतर पुन्हा मुंबईकरांना आता एसी लोकल ट्रेन उपलब्ध करण्याच्या दिशेनं काम सुरू झालंय. पुणे शहरातील 22 खासगी रुग्णालयांना कारणं दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. खासगी रुग्णालयांतील उपचार दरांच्या पारदर्शकतेसाठीच रुग्णालयांमध्ये दरपत्रक लावणं बंधनकारक आहे आणि या नियमांकडे दुर्लक्ष करणाऱ्या रुग्णालयांवरती कारवाई केली आहे. अनेक तक्रारींनुसार आरोग्य विभागानं ही कारवाई केली. बांगलादेशी घुसखोरांविरुद्ध पुणे पोलिसांनी शोध मोहीम हाती घेतली आहे. प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत वास्तव्य करणाऱ्या परप्रांतीय मजुरांची माहिती संकलित करण्यात यावी, तसंच बांगलादेशी घुसखोर आढळून आल्यास त्वरित कारवाई करावी असे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शहरातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांना दिले. मुंबईच्या गिरगाव चौपाटी इथे आजपासून नाविक स्पर्धा रंगणार आहे. यंदा 120हून अधिक खेळाडूंचा यात सहभाग असणार आहे. 21 ते 26 जानेवारी दरम्यान होणारी sale India 2025 senior national championship नाविकांसाठी एक मोठी पर्वणी ठरणार आहे. देशभरातील नाविक आपली कौशल्य आणि जिद्द दाखवण्यासाठी या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. राज्यात चिकनगुनियाचा धोका वाढण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पहिल्या पंधरवाड्यात चिकनगुनियाच्या रुग्णसंख्येत दुपटीनं वाढ झाली आहे. 1 ते 16 जानेवारी दरम्यान राज्यात चिकनगुनियाचे 130 रुग्ण आढळलेत आणि या संदर्भात आरोग्य विभागाकडून राज्यभरात उपाययोजना राबवण्यात येत आहेत.
महावितरणची थकबाकी 99,000 कोटींवरती पोहोचली आहे. थकबाकीत गेल्या 4.5 वर्षांत 40,000 कोटींची वाढ झाली आहे. आता ही 99,000 कोटींची थकबाकी नेमकं कशी वसूल करायची हा मोठा यक्षप्रश्नच महावितरण समोर आहे. मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यात घरांच्या विक्रीत 31% घट झाली आहे. तसंच नवीन प्रकल्प सुद्धा कमी झाले असल्याचं अहवालातून निदर्शनास आलंय. विक्रीच्या संख्येत घट होण्यामागचं कारण प्रामुख्यानं महाराष्ट्र राज्यात झालेल्या निवडणुका तसंच मालमत्तेच्या वाढत्या किमती असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. गोरेगावातील Patrachawl योजनेतील 305 घरांना ओसी प्राप्त झाली आहे.
In 2008, Guru Ashish entered into an agreement to redevelop the British-era tenements.
या घरांसाठीच्या विक्रेत्यांना तात्पुरतं देकार पत्र वितरित करण्याचा निर्णय Mumbai मंडळाच्या पणन विभागानं घेतलाय आणि त्यानुसार विक्रेत्यांना देकार पत्र वितरित केलं जाणार आहे.
Not had their homes, nor do they have the transit rent, whose 5 generations of family lived in also in a similar situation. Last 70 years.
महाराष्ट्रातील 44 पैकी 30 शहरांमध्ये औपचारिक बस सेवा मर्यादित नाहीये. राज्यात किमान 24,000 नवीन बसेसची गरज आहे आणि या बसेसमुळे वाहतूक समस्या तर कमी होईलच, शिवाय पर्यावरण सुद्धा सकारात्मक परिणाम त्याच्यावरती होतील असंच अहवालातून समोर येत आहे. जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठ्या धरणांमध्ये हातनूर धरणाचा समावेश होतो. या धरणात आजच्या स्थितीला 54% गाळ साचलेला आहे. असं असताना धरणात 91% पाणीसाठा शिल्लक आहे, तर अजून उन्हाळ्याचे 4 महिने येणंही शिल्लक आहे. मराठवाड्यातील नव्या रेल्वे मार्गांसाठी राज्य सरकारकडून 300 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलाय. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव आणि अहिल्यानगर, बीड, परळी या दोन्ही मार्गांसाठी 150 कोटींचा निधी, प्रत्येकी 150 कोटींचा निधी राज्य सरकारनं उपलब्ध करून दिलाय. दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मूर्तीवरती रासायनिक संवर्धन प्रक्रिया केली जाणार आहे. त्यासाठी भाविकांना 4 दिवस दर्शन घेता येणार नाहीये. आजपासून रासायनिक प्रक्रिया केली जाणार आहे आणि हे काम 24 जानेवारीपर्यंत चालू असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे पुतणे सचिन मोदी आपल्या मित्रांसह कुंभमेळ्यात पोहोचले. त्यांनी यावेळी मित्रांसोबत संत कबीरांची भजनं गायली आहेत. सचिन मोदी आपल्या मित्रांसह कुंभमेळ्याच्या पवित्र वातावरणात पूर्णपणे तल्लीन झाल्याचं व्हिडिओत दिसतंय.
कुंभमेळ्यात रील बनवण्यासाठी शेखच्या वेशात आलेल्या एका तरुणाला साधूंनी मारहाण केली आहे. प्रेमानंद असे या तरुणाचं नाव असून तो राजस्थानातून कुंभमेळ्यात आला होता. व्हिडिओमध्ये प्रेमानंद हा अरबी शेख सारखे कपडे घालून फिरतोय. तसंच त्याच्यासोबत आणखी दोन तरुण आहेत, ते त्याचे अंगरक्षक असल्याचं भासवत होते.
क्या नाम है? शेख परमानंद.
मुंबईकरांसाठी आनंदाची अशी बातमी आहे. देशातली पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी आता मुंबईत धावण्यासाठी सज्ज झाली आहे. गेटवे ऑफ इंडिया ते JNPT बंदरादरम्यान ही टॅक्सी चालवण्यात येईल. मुंबईत वाहतूक कोंडीवरती उपाय म्हणून जलमार्ग वाहतुकीला चालना देण्यासाठी काही वर्षांपूर्वी वॉटर टॅक्सी आणि रोपॅक्स फेरी सेवा सुरू करण्यात आली. मात्र पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमती आणि पर्यायानं महागड्या तिकीट दरामुळे मुंबईकरांनी त्याला फारसा प्रतिसाद काही दिला नाही. याच पार्श्वभूमीवरती आता इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सीची संकल्पना पुढे आली आहे. तर नेमकं कशी असेल ही वॉटर टॅक्सी पाहूयात. हिची लांबी असेल 13.27 मीटर, तर रुंदी असेल 3.5 मीटर. आसन क्षमता पाहायची तर 25 प्रवासी यात एक साथ बसतील आणि वेग असेल 14 नॉट्स. बॅटरी पाहायची तर 64 किलोवॅटची बॅटरी आहे, 4 तास ही बॅटरी चालू शकते. आणि यानंतर एक सविस्तर बातमी. तुम्हाला माहिती आहे का की आपल्या रुपयावरती अफगाणी पैसा भारी पडतोय? अफगाणी पैसा आपल्या रुपयापेक्षा मजबूत असल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र या दाव्यात तथ्य काय याचीच आम्ही पडताळणी केली आहे आणि मग नेमकं काय सत्य समोर आलंय चला पाहूयात.
अफगाणी पैसा रुपयावर भारी. डॉलर समोर रुपयापेक्षा अफगाणी चलन मजबूत. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? अफगाणी चलन आपल्या भारतीय चलनापेक्षा भारी आहे हे ऐकूनच तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल. मात्र असा दावा करण्यात आलाय. खरंच अफगाण चलन भारतापेक्षा मजबूत आहे का? अफगाण भारतापेक्षा गरीब देश असून त्यांचं चलन इतकं मजबूत कसं, असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. मात्र त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया.
अफगाणिस्तानचं चलन भारतीय चलनापेक्षा मजबूत आहे. डॉलरच्या बरोबरीत अफगाणिस्तानचं चलन भारतापेक्षा खाली आहे. भारतीय चलन डॉलरच्या बरोबरीत करावं अशी काही लोकांची अपेक्षा होती. हे आश्चर्यकारक आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेकांना आश्चर्य वाटू लागलंय. पण खरंच अफगाणी चलन भारतापेक्षा मजबूत आहे का? याची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. याबाबत एक्सपर्ट मुद्देसूद माहिती देऊ शकतात.
अफगाणी चलनाचा दर हा भारतीय चलनाच्या दरापेक्षा तुम्ही म्हणाल तसं भारी आहे, परंतु ही वस्तुस्थिती आहे. परंतु याचा अर्थ अफगाणी अर्थव्यवस्था ही आपल्या अर्थव्यवस्थेपेक्षा जास्त सशक्त आहे असा जो काढला जातो आहे तो संपूर्णपणे चुकीचा आहे. खरं म्हणजे कुठल्याही देशांच्या अर्थव्यवस्थांची तुलना ही चलनाचं जे मूल्य आहे त्याच्यावरून केली जाऊ शकत नाही.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा. डॉलर समोर अफगाण चलनाचा दर 73 रुपये इतका आहे. भारताचा डॉलर समोर दर 86.62 रुपये इतका आहे. अफगाण चलन भारतापेक्षा भारी असण्याची अनेक कारणं आहेत. चलन भारी असलं तरी अर्थव्यवस्था भारताचीच मजबूत. अफगाण चलन भारतावर का भारी आहे याची कारणं देखील आम्ही जाणून घेतली. अफगाणिस्तान जगातील सर्वात गरीब देशांपैकी एक देश आहे. अफगाणिस्तानात अमेरिकन डॉलर आणि पाकिस्तानी रुपयावर बंदी आहे. अफगाणिस्तानात ऑनलाईन व्यापारही केला जात नाही. अफगाणिस्तानात हवाला व्यवसाय फोफावलाय. अमेरिकन डॉलर्स तस्करीच्या माध्यमातून अफगाणिस्तानात येतोय. अफगाणिस्तानचं चलन मजबूत होण्यामागचं कारण आहे तालिबानी शासनानं चलन मजबूतीसाठी केलेले प्रयत्न. दुसरं कारण म्हणजे तालिबानी राजवटीमुळे सामाजिक आणि आर्थिक स्थितीमुळे जगभरातून मिळत असलेल्या आर्थिक मदतीनं अफगाणी करन्सीची किंमत वाढली आहे. त्यामुळे अफगाणचा पैसा भारतावर भारी ठरल्याचा दावा सत्य ठरला आहे. मात्र त्याचा अर्थ अफगाणिस्तानची अर्थव्यवस्था भारी आहे असा होत नाही. अफगाणिस्तानपेक्षा भारतीय अर्थव्यवस्थाच मजबूत आहे. Bureau report, Saam TV news.